नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. एकवीस जून शुक्रवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि याच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपण केलेल्या पूजेचं फळ मिळण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे आपल्याला जर का पवित्र नदीवर जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर आपण घरी देखील या पद्धतीने अंघोळ करू शकतो. पौर्णिमेच्या दिवशी आपण उपवास करत असतो, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, व्रत करत असतो आणि याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळावं तुम्हाला जर का असं वाटत असेल तर यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या दिवशी या वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. एकवीस जून या दिवशी वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेची पूजा कशी करायची, कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या, कोणत्या रंगाच्या साड्या घालू नये, त्याचप्रमाणे वटपौर्णिमेचा पूजेचा शुभ मुहूर्त याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आणि असेच माहितीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपण ज्यावेळेस अंघोळीचं पाणी काढतो त्यावेळेस आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून गंगा जल टाकायचं आहे. जर का तुम्ही एखाद्या पवित्र नदीवरून गंगाजल आणलेलं असेल तर तुम्हाला एक चमच्याभर गंगाजल अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि जर का तुमच्याकडे गंगाजल नसेल तर बघा मग तुम्ही जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला गंगाजल मिळून जाईल, तिथून तुम्ही एक बॉटल आणून ठेवा आणि ते पाणी तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल नसेलच तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गोमूत्र टाकायचं आहे. तुम्ही एक चमचाभर गोमूत्र अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि ह्या पाण्याने तुम्ही अंघोळ करू शकतात. किंवा मग तुमच्याकडे जर का पंचगव्य असेल तर तुम्ही पंचगव्य अंगाला लावून किंवा पाण्यामध्ये टाकून ह्या पाण्याने देखील अंघोळ करू शकतात. याचप्रमाणे या दिवशी पौर्णिमा आहे आणि त्यामुळेच आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये आपला गुरुग्रह हा मजबूत करण्यासाठी थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, गुरुग्रह हा शांत होतो आणि यामुळे आपल्याला कोणत्याही कामात अडथळे येत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला आपले शनिदोष, आपली वास्तुदोष कमी करण्यासाठी, पितृदोष कमी करण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं जाड मीठ देखील टाकायचं आहे. यामुळे शनिदोष कमी होतात. जर का वादविवाद होत असतील, आपल्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा असेल, निगेटिव्ह ऊर्जा असेल, आपल्या शरीरात जर का किंवा आपल्या विचारात जर का निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती निघून जाण्यास मदत होत असते.
त्यामुळे आपल्याला या सर्व वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायच्या आहे आणि या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. या दिवशी योगायोगाने शुक्रवार आलेला आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि त्यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक तुळशीचं पान देखील टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील, तुमच्या अडचणी सर्व काही नष्ट होतील. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला पारोस्या हाताने तुळशीचं पान तोडायचं नाहीये, तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीचं पान हे तोडून ठेवू शकतात आणि ते तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी टाकायचं आहे. यामुळे देखील आपले सर्व दोष निघून जाण्यास मदत होत असते. तर बघा, जर का तुमच्याकडे एवढ्या वस्तू नसतील तर तुम्ही एक तुळशीचं पान, चिमूटभर हळद, जाड मीठ आणि गोमूत्र आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याने अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना कधीही अंघोळ करताना अंघोळीचं पाणी अगोदर खांद्यावर घ्यायचं आहे आणि मग आपल्याला अंघोळीचं पाणी हे डोक्यावर घ्यायचं असतं. अंघोळ करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही अंघोळ करू शकतात. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होईल, आपल्यात असलेली आपल्या आजूबाजूला असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होईल आणि यामुळे आपण जी पण काही या दिवशी पूजा करणार आहोत, व्रत करणार आहोत, उपासना करणार आहोत, काही सेवा करणार आहोत, याचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.